कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक 1 मधील ज्योतिर्लिंग हाऊसिंग सोसायटीमध्ये विविध विकास कामांचे उद्घाटन. कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक 1 मधील अहिल्यानगर येथील रस्ते करणे, ज्योतिर्लिंग हाऊसिंग सोसायटी येथील अंतर्गत रस्ते हॉटमिक्स डांबरीकरण करणे, रामकृष्ण नगर स्वामी समर्थ परिसरात हॉटमिक्स डांबरीकरण करणे असे एकूण 65 लाखांच्या विकास कामांचा उद्घाटन समारंभ कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते पार पडला. सदरची कामं आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या विकास निधीतून पूर्णत्वास जात आहेत. या प्रभागामध्ये आजपर्यंत 35 ते 40 कोटींची विकास कामं झाली असून पुढील काळात आवश्यक ती सर्व विकास कामं करण्याचा प्रयत्न राहील, असं आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आश्वासन दिलंय. भाजपचे जिल्हा सरचिटणीस रवींद्र सदामते व पैलवान ऋषिकेश सूर्यवंशी यांच्या पाठपुराव्यामुळे सदरची कामं मार्गी लागल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. याप्रसंगी महापालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती पैलवान दिलीपराव सूर्यवंशी, माजी उपमहापौर मोहन बापू जाधव, प्रशांत पाटील, पैलवान ऋषिकेश सूर्यवंशी, भाजपचे जिल्हा सरचिटणीस रवींद्र सदामते, नवनाथ खिलारे, आकाश गोसावी, कोमल चव्हाण, सारिका भोसले, राणी माळी, रुपाली सगरे आदींसह बहुसंख्य महिला व नागरिक यावेळी उपस्थित होते.